जय हिंद, नमस्कार मित्रांनो. बघा, वयोमर्यादेबद्दल एक महत्त्वाची बातमी आहे. एम पी एस सीमार्फत मागणी करण्यात आलेली आहे. बघा, प्रत्येक राज्यामध्ये सर्व राज्यांनी तीन वर्ष, पाच वर्ष कमाल वयोमर्यादा वाढवून दिलेली आहे, परंतु महाराष्ट्र एकमेव असं राज्य आहे आपलं ज्यामध्ये यांनी फक्त संधी दिलेली आहे, ते पण सात महिन्याकरता जी आर काढून. बघा, एक जी आर आला होता तीन मार्च दोन हजार तेवीस, शासन निर्णय. ते त्याच्या कालावधी होता मित्रांनो तीन मार्च दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस, म्हणजे सात महिन्याकरिता जी आर होता, ज्यामध्ये दोन वर्ष कमाल वयोमर्यादा वाढवणाऱ्या वाढणाऱ्या उमेदवारांना एक संधी. परंतु बऱ्याचशा जाहिराती प्रसिद्ध जे झालेल्या नाहीत. त्यामध्ये बघा, आता एम पी एस सीमार्फत मागणी करण्यात आलेली आहे की कोरोना काळात म्हणजे दोन हजार वीस एकवीसमध्ये तसेच त्यानंतरही महाराष्ट्र लोकसेवा आयोग आणि इतर स्पर्धा परीक्षेच्या जाहिराती वेळेवर प्रसिद्ध झाल्या नाहीत. त्यामुळे हजार उमेदवारांना या काळात परीक्षा देण्याची संधी मिळाली नाही. तर या जळगाव जिल्ह्यातील अनेक तीन हजार विद्यार्थ्यांचा समावेश समावेश आहे. बघा मित्रांनो, स्प स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक जयदीप पाटील यांनी मागणी केलेली आहे आणि योग्य मागणी आहे मित्रांनो. एम पी एस सीसाठीच नाही तर सरळ सेवा, पोलीस भरती व इतर सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये वयोमर्यादा वाढवण्याचा निर्णय सरकारने प्रसिद्ध करावा. तर योग्य मी योग्य मागणी आहे मित्रांनो, कारण की कोरोना काळात दोन वर्ष भरती प्रक्रिया झाली नाही आणि तसेच सरकारने जे संधी म्हणून जी आर काढलेला आहे, तर या जी आरचा कुठेही फायदा झाला नाही मुलांना, उमेदवारांना, कारण की त्या काळामध्ये विविध जाहिरातीच प्रसिद्ध झाल्या नाही, ज्यामध्ये सर्वात मोठा प्रवर्ग आहे पोलीस भरती. तर निदान एक ते दोन लाख उमेदवारांना पोलीस भरतीही देता आली नाही. याबद्दल आपले आंदोलनसुद्धा देखील झाली. तर चालना चांगला निर्णय होईल मित्रांनो. एम पी एस सी मागणी योग्य आहे आणि ही फक्त एम पी एस सीच नाही तर सरळ सेवा सर्व एक्झाम करीत आहे. तर बघू यामध्ये सरकार काय हे देते आपल्याला निर्णय. तर योग्य मागणी आहे आणि सर्वांनी एकत्रित मिळून जर काम केलं तर नक्की याचा फायदा होईल, कारण की इतर राज्यामध्ये सरसकट पाच वर्ष, तीन वर्ष यांनी वाढवून दिलेले आहेत, पण महाराष्ट्र सरकार याबद्दल उदासीन आहे. तरी सर्वांमार्फत एक एक मागणी उचलली तर नक्की त्याचा फायदा होईल आणि लाखो उमेदवारांना सर्व एक्झाममध्ये संधी भेटेल. धन्यवाद. जय हिंद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.